नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांनी जे महानगरपालिकेसाठी जी युती केली होती त्या युतीमध्ये यांना यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी कशा आल्या त्याबद्दल आपण बोलणार आहोत. या युतीमध्ये त्यांना खास करून अपयश जे आलं ते मुंबईमध्ये आलं मित्रांनो, आणि ते का आलं त्यावरच आपण बोलणार आहोत. मुंबई व्यतिरिक्त जे नांदेड आणि लातूरमध्ये यांची जी युती झाली होती त्यामध्ये यांना चांगलं यश आलं. चांगलं यश म्हणण्यापेक्षा घवघवीत यश आलं असं आपण म्हणू शकतो. पण मुंबईमध्ये अपयश का आलं त्याबद्दल आपण विश्लेषण करणार आहोत. अनेक मेनस्ट्रीम मीडियाने यावर विश्लेषण करणं सुरू केलंय आणि त्यांचं नेहमीचा पाढा वाचणं त्यांनी सुरू केलेलं आहे. परंतु यांच्यापेक्षा वेगळं विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि नेमकं तुम्हाला काय वाटतंय ते देखील व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, कारण त्यांना देखील समजलं पाहिजे की नेमकं प्रकरण काय आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, विषय असा आहे की अनेक वर्षांच्या प्रयत्नानंतर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युती झाली या महानगरपालिकेच्या इलेक्शनसाठी. ह्या युतीची सुरुवात नगरपालिका आणि नगर परिषदेचे जे इलेक्शन लागलं तिथून झाली. नांदेडपासून ही सुरुवात झाली. युतीची घोषणा देखील झाली, परंतु नांदेडमध्ये इलेक्शनच्या आधीच ही युती तुटली. काही ठिकाणी युती टिकली तिथे, त्यामुळे काँग्रेस आणि वंचितचे नगरसेवक देखील निवडून आले, परंतु पूर्ण स्वरूप या युतीला नगरपालिका आणि नगर परिषदेमुळे मिळालं असं आपण म्हणू शकत नाही. त्यानंतर लागल्या महानगरपालिकांच्या निवडणुका. या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या युतीची सुरुवात झाली मुंबईपासून. सगळ्यात पहिलं मुंबईमध्ये ही युती झाली. दोनशे सत्तावीस प्रभागांमध्ये निवडणुका लागल्या होत्या. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस प्रभाग होते, त्यापैकी बासष्ट जागा या वंचित बहुजन आघाडीच्या वाटेला आल्या या युतीमध्ये. अनेक बैठका झाल्या, परंतु शेवटी ही युती झाली. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने ह्या युतीचं स्वागतच केलं. असं वाटलं की आता काहीतरी नवीन घडणार आणि काहीतरी चमत्कार घडून काँग्रेस आणि वंचित युतीचा नक्कीच फायदा होईल. मुंबई पाठोपाठ लातूरमध्ये झाले, नांदेडमध्ये झाले. सगळ्यात मोठा फायदा या युतीचा दोन्ही पक्षांना कुठे झाला असेल तर तो लातूरमध्ये झाला. सत्तर जागा होत्या लातूरमध्ये, सत्तर पैकी पासष्ट जागा काँग्रेसला आल्या आणि पाच जागा वंचित बहुजन आघाडीच्या वाटेला आल्या. अशी ही युती झाली. आता या सत्तर जागामध्ये बहुमत काँग्रेस आणि वंचितने मिळवलं मित्रांनो. वंचितच्या वाटेला आलेल्या पाच जागांपैकी चार जागा वंचितने जिंकल्या आणि काँग्रेसने देखील चाळीसच्या वर जागा जिंकल्यात.
अशा रीतीने ही अनेक वर्षांची प्रतीक्षा असलेली युती लातूरमध्ये सक्सेसफुल झाली. आता लातूरमध्ये सक्सेसफुल तर झाली, परंतु मुंबईत या युतीला अपयश आलं. शिवाय नांदेडमध्ये देखील सक्सेसफुल झाली असं आपण म्हणू शकतो, कारण नांदेडमध्ये या युतीमध्ये वंचित बहुजन आघाडीला बावीस जागा सुटल्या होत्या. बावीस पैकी वंचित बहुजन आघाडीने पाच जागा जिंकल्या आणि चांगल्या तऱ्हेने जिंकल्या, एक चांगल्या स्ट्राईक रेटने जिंकल्यात असं आपण म्हणू शकतो. लातूर आणि नांदेडमध्ये यश आल्यानंतर मुंबईमध्ये अपयश का आलं याचं सध्या मंथन सुरू आहे. मुंबईमध्ये वंचितच्या वाट्याला बासष्ट जागा आल्या होत्या. या बासष्ट पैकी पंधरा जागेवर वंचितने ऐन वेळेला पंधरा जागा काँग्रेसला रिटर्न केल्या आणि बाकीच्या जागेवर उमेदवार उभे केले. आता असं वाटलं की सगळं काही ठीक आहे, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे मतदान करेपर्यंत दोन्ही पक्षांमध्ये एक सूत्रता दिसली नाही. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी, मुंबई पुरतं बोलतोय, दोन्ही पक्षामध्ये विश्वासाची भावना कुठे दिसली नाही. याला कुठेतरी काँग्रेसचं जे मुंबईचं नेतृत्व आहे ते जबाबदार आहे का असा प्रश्न उपस्थित राहतो. कारण महाराष्ट्र काँग्रेसला जसा नवीन चेहरा मिळाला आहे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या रूपाने, त्यांनी हा चमत्कार घडवून आणला काँग्रेस आणि वंचितच्या युतीचा, आणि त्याचा फायदा दोन्ही पक्षाला झाला. परंतु मुंबईमध्ये याचा फायदा उचलता आला नाही का असे प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. कारण आता असं दिसतंय की काँग्रेसलाच, जे मुंबईचं काँग्रेस कमिटी होती किंवा मुंबईची जी काँग्रेसची टीम होती तिलाच वंचित बहुजन आघाडी खटकत होती का असे देखील आता सूर उमटू लागले. तसं चित्र समोर येत आहे, कारण काँग्रेस दाखवते एक आणि होतंय वेगळं असं दिसतंय. काँग्रेसच्या ज्या प्रदेशाध्यक्ष होत्या मुंबईच्या वर्षा गायकवाड, त्या देखील या युतीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नव्हत्या. तिथूनच त्या नाराज असल्याच्या बातम्या समोर येत होत्या. तेव्हाच असं वाटत होतं की बळजबरी झालेली युती आहे का मुंबईपुरती, असे प्रश्नचिन्ह उपस्थित राहत होते, अशी चर्चा सुरू झाली. परंतु युती इलेक्शन पर्यंत समोर आली. काँग्रेसला याचा फायदा झाला, काँग्रेसने चोवीस जागा मुंबईमध्ये जिंकल्या, परंतु वंचित बहुजन आघाडीला एकही जागा जिंकता आली नाही. वंचित बहुजन आघाडीने एक प्रेस कॉन्फरन्स आज घेतली आणि त्यांनी काँग्रेसवर असा आरोप केला की काँग्रेसचे मतं वंचित बहुजन आघाडीला मुंबईमध्ये ट्रान्सफर झाले नाही, त्यामुळे वंचितचा एकही उमेदवार जिंकू शकला नाही. अनेक कारणं आहेत, परंतु काँग्रेसने पूर्ण ताकद इथं लावली नाही हे सत्य आहे. लातूरमध्ये अमित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली जी निवडणुका पार पडल्या त्यामध्ये एक सूत्रता होती. काँग्रेसचं आणि वंचितचं चांगलं एकोपा दिसत होता. दोन्ही पक्षांनी चांगली मेहनत केली, स्थानिक नेत्यांनी चांगली मेहनत केली आणि लातूरची महानगरपालिका काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीने काबीज केली. नांदेडमध्ये देखील चांगलं चित्र समोर आलं. जरी महानगरपालिका काबीज करता आली नाही तरी दोन्ही पक्षांना चांगले नगरसेवक त्यांचे निवडून आले. भविष्यात काँग्रेस आणि युती महाराष्ट्र आणि देश पातळीवर देखील व्यापक होऊ शकते अशी यातून एक आस निर्माण झाली, एक होप आपण ज्याला म्हणू शकतो ती निर्माण झाली. परंतु मुंबईमध्ये काँग्रेसने पुढाकार घेतला नाही असं दिसतंय. जर घेतला असता तर एक चित्र वेगळं असतं, कदाचित महायुतीला बहुमत मिळालं नसतं.
सध्या एकशे अठरा महायुतीच्या जागा आलेल्या आहेत, एकोणनव्वद बीजेपीच्या आणि एकोणतीस शिवसेनेच्या. यांच्याकडे बहुमत आहे. कदाचित काँग्रेसने चांगला ताळमेळ साधला असता वंचित बहुजन आघाडीसोबत तर हे बहुमत त्यांना मिळवता आलं नसतं. ठाकरेंसोबत काँग्रेस वंचित गेली असती आणि सत्ता स्थापन करता आली असती मुंबई महानगरपालिकावर, असं चित्र उभं राहिलं असतं. परंतु तसं झालं नाही. काँग्रेसने कुठेतरी मुंबई पुरता एक कपटीपणा दाखवला असं देखील आता चर्चा सुरू झाली. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर तुमच्या मनात काय भावना येत आहेत, तुमच्या मनाला काय वाटतंय, तुम्हाला या सगळ्या विषयावर काय वाटतंय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, मित्रांमध्ये शेअर करा. आपला बहुजनांचा चॅनल आहे, त्याची ग्रोथ करण्यासाठी तुमच्या आर्थिक मदतीची देखील अपेक्षा आहे, आर्थिक पाठबळाची देखील अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही आर्थिक पाठबळ जरूर कराल ही अपेक्षा बाळगतो. माझा फोन पे गुगल पे नंबर देत आहे, त्यावर तुम्ही सपोर्ट देखील करू शकता. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.